रणवीर सिंग हा Bollywood च्या एनर्जीचा पॉवर हाऊस पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर तडाखेबंद अंदाजात येतोय. त्याचा आगामी सिनेमा धुरंधरचा फर्स्ट लुक नुकताच रिलीज झाला आणि त्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. रणवीर सिंगच्या वाढदिवसाला रिलीज झालेल्या सिनेमाच्या टीझरने सगळीकडे खळबळ माजवली आहे. रणवीरचा रॉ अँड इंटेन्स लुक, त्याच्यासोबत अक्षय खन्ना, संजय दत्त, अर्जुन रामपाल आणि सारा अर्जुन यांच्या दमदार भूमिका यामुळे हा सिनेमा दोन हजार पंचवीसच्या सर्वात मोठ्या सिनेमांपैकी एक मानला जातोय. पण यातलं सगळ्यात खास काय आहे तर आर माधवनचा लुक, जो थेट भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी मिळता जुळता आहे. आणि विशेष म्हणजे हा सिनेमा सत्य घटनांवर आधारित आहे असं सांगितलं जातंय. आता प्रश्न पडतो, कोणत्या सत्य घटनेची ही कहाणी आहे? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. धुरंधर हा सिनेमा फक्त एक ऍक्शन थ्रिलर नाही, तर तो भारताच्या इतिहासातल्या काही धाडसी आणि गुप्त ऑपरेशन्सची कहाणी सांगतो. इंडिया फोरम्सच्या एका रिपोर्टरनुसार हा सिनेमा मेजर मोहित शर्मा यांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या अतुलनीय शौर्यावर आधारित आहे. मेजर मोहित शर्मा, ज्यांना इफ्तिखार भट्ट या नावानेही ओळखलं गेलं, त्यांनी दोन हजार पाच मध्ये एक असं गुप्त ऑपरेशन केलं ज्याने सगळ्यांना थक्क केलं. या ऑपरेशन अंतर्गत त्यांनी पाकिस्तानात प्रवेश करून दहशतवाद्यांशी मैत्री केली आणि त्यांच्याच गटात सामील होऊन त्यांना आतून नष्ट केलं. ही कहाणी इतकी थरारक आहे की ती मोठ्या पडद्यावर बघणं हा एक जबरदस्त अनुभव असेल. याशिवाय सिनेमात अजित डोवाल यांची भूमिका साकारत असलेला आर माधवन हा सिनेमाचा आणखी एक हायलाइट आहे. अजित डोवाल, ज्यांना भारताचा जेम्स बॉन्ड म्हणून ओळखलं जातं, त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या ऑपरेशन ब्लू स्टार मध्ये महत्वाची भूमिका बजावली होती. त्यांनी गुप्तहेर म्हणून अनेक धाडसी मिशन्स पूर्ण केली, ज्यामुळे त्यांचं नाव देशभरात गाजलं. टीझर मधील माधवनचा लुक आणि त्यांचा बॅकग्राऊंड व्हॉइस हे अजित डोवाल यांच्याशी मिळते जुळतं आहे असं चाहत्यांना वाटतंय. म्हणून हा सिनेमा केवळ मेजर मोहित शर्माच नाही, तर अजित डोवाल यांच्या गुप्त ऑपरेशन्सलाही एक प्रकारे श्रद्धांजली असेल असं म्हणता येईल. रणवीर सिंग हा असा अभिनेता आहे जो प्रत्येक भूमिकेत जीव ओततो. मग तो बाजीराव मस्तानी मधला बाजीराव असो, पद्मावत मधला खिलजी असो किंवा आता धुरंधर मधला मेजर मोहित शर्मा उर्फ इफ्तिखार भट्ट. टीझर मधला रणवीरचा लुक पाहिल्यावर चाहत्यांना त्याच्या पद्मावत मधल्या खिलजीची आठवण झाली. लांब लचक दाढी, खांद्यापर्यंत वाढलेले केस आणि तो तीव्र लुक. रणवीर यावेळी पुन्हा एकदा आपल्या अभिनयाने सगळ्यांना थक्क करायला सज्ज आहे. दिग्दर्शक आदित्य धर, ज्यांनी यापूर्वी उरी the surgical strike सारखा दमदार सिनेमा दिलाय, त्यांनी यावेळीही एक जबरदस्त कहाणी सांगण्याची तयारी केली आहे. सिनेमात रणवीर सोबत सारा अर्जुन ही नवोदित अभिनेत्री ही दिसणार आहे, जी रणवीरच्या प्रेमिकेच्या भूमिकेत आहे. पण यावरून काही नेटकऱ्यांनी ट्रोलिंगही सुरू केली आहे, कारण रणवीर आणि सारा यांच्यातलं वयाचं अंतर बरंच आहे. पण सिनेमाच्या कथानकात सारा अर्जुनचं पात्र किती महत्वाचं आहे हे ट्रेलर आल्यावरच कळेल. याशिवाय अक्षय खन्ना आणि अर्जुन रामपाल आणि संजय दत्त हे देखील महत्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. ही स्टार कास्ट पाहिली तर असं वाटतं की हा सिनेमा एका सत्य घटनेची कहाणी सांगताना मनोरंजनाचा डोसही पुरेपूर देणार आहे. धुरंधर हा सिनेमा फक्त एक ऍक्शन थ्रिलर नाही, तर तो भारताच्या गुप्त ऑपरेशन्स आणि धाडसी हिरोंच्या गाथेचा उत्सव आहे. मेजर मोहित शर्मा यांनी आपल्या जीवाची बाजी लावून देशासाठी जे काही केलं त्याची ही एक सिनेमॅटिक आवृत्ती आहे. याशिवाय अजित डोवाल यांच्यासारख्या रिअल लाईफ हिरोची झलकही यात पाहायला मिळणार आहे. रणवीर सिंग, आर माधवन, अक्षय खन्ना, संजय दत्त आणि अर्जुन रामपाल यांच्यासारखी दमदार स्टारकास्ट, आदित्य धरचं दिग्दर्शन आणि सत्य घटनांवर आधारित कथानक यामुळे धुरंधर हा दोन हजार पंचवीस चा सगळ्यात मोठा सिनेमॅटिक धमाका ठरणार आहे. हा सिनेमा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी थिएटर्समध्ये रिलीज होणार आहे. तुम्ही टीजर पाहिलाय का? पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.